हॅलो, मी vilasrao deshmukh बोलतोय. आजही vilasrao deshmukh यांचा फोन लागतोय हे तुम्हाला माहीत आहे का? आपल्याला विश्वास नसेल तर अठ्ठ्याण्णव एकवीस बारा पन्नास डबल झिरो या नंबरवरती तुम्ही फोन करू शकतात. हे तुम्हाला ऐकायला थोडंसं शॉकिंग वाटत असेल, पण हे खरं आहे. त्यांच्या मोबाईल नंबरवर कोणी कॉल केला तरी ते फोन घ्यायचे, कोणी मेसेज केला तर ते त्याला उत्तर द्यायचे. vilasrao deshmukh यांनी रिप्लाय दिला नाही असं कधी झालं नाही. या जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी बाभळगावचा सरपंच ते महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्रीपद तसेच दिल्लीतील केंद्रीय मंत्री हा राजकीय प्रवास करत स्वतःचा खास ठसा उमटवला. मात्र चौदा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी vilasrao deshmukh यांनी आजारपणामुळं महाराष्ट्राला अखेरचा निरोप दिला. गावातील कोणताही कार्यकर्ता असो किंवा अन्य महत्त्वाचा व्यक्ती, vilasrao deshmukh प्रत्येकाचा फोन नेहमी उचलत असत. त्यांची हीच ओळख कायम ठेवण्याच्या उद्देशानं देशमुख कुटुंबियांनी त्यांचा मोबाईल नंबर सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. आज vilasrao deshmukh आपल्यात नसले तरी त्यांच्या पर्सनल मोबाईल नंबरवर कॉल केल्यावर त्यांचा आवाज ऐकू येतो. एवढंच नाही तर त्यांचा आवाज ऐकण्यासाठी धीरज देशमुख, riteish deshmukh हे सुद्धा आजही त्या नंबरवरती फोन करतात.